नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत पुढील हप्त्यापासून रकमेत वाढ होणार आहे की नाही हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ते पंधराशे रुपये तुम्हाला दरमहा भेटणार आहेत असं मागच्या वेळी जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आलं होतं. परंतु याचे पंधराशे रुपये आहेत. आता पुढील जो हप्ता मिळणार आहे त्यामध्ये वाढ केली जाणार आहे का, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, एकतीस ऑगस्टपर्यंतच्या महिलांनी फॉर्म भरलाय त्यांना तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये भेटतील. परंतु एकतीस ऑगस्ट नंतर एक सप्टेंबरच्या पुढे, आता सप्टेंबर महिना लागलेला आहे, पण अर्ज भरतील त्यांना फक्त दीड हजार रुपये भेटतील, कारण मागील दोन महिन्याचे पैसे त्यांना भेटणार नाहीत. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविरुद्ध बघा कोर्टात देखील अजून केस दाखल करण्यात आलेली होती, तरी या योजनेला विरोध देखील होत होता आणि या योजनेसंदर्भात मुख्यमंत्री साहेब नवनवीन योजनेबद्दल घोषणा देत करत आहेत आणि एकीकडे कोर्टात याबद्दल केस देखील टाकली जात आहे. नक्कीच मुख्यमंत्री काही तरी यावर तोडगा काढतीलच, त्यामुळे लाडकी बहीण योजनेला काही फरक पडणार नाही. ही योजना अशीच नेहमी चालू राहील असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री जे भाषण देत आहेत त्या भाषणात रोज एक शब्द बोलतात, तो म्हणजे रकमेत वाढ, रकमेत तो वाढ या संदर्भात बोलतात. मग रकमेतून वाढ होणार आहे का याबद्दल मुख्यमंत्री साहेब रोज आपल्या भाषणात सांगतात. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून सांगतो की रकमेत शंभर टक्केच होईल. आता सध्या एक दोन महिन्याचे आहेत त्यामध्ये रकमेत वाढ होणार नाहीत. एक दोन महिन्यात आहेत ते तुम्हाला दीड हजार रुपयेच भेटणार आहेत, कारण अनेक महिलांच्या मनात भ्रम होता की रकमेत वाढ कधी होणार आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. तर आत्ता दोन तीन महिन्यात तर वाढ होणार नाही. मित्रांनो, हप्त्यामध्ये वाढ कधी होणार किंवा होणार आहे का हे जाणून घेऊया. तुम्हाला आता पुढे चालून दोन तीन महिने पंधराशे रुपयेच भेटणार आहेत, परंतु जेव्हा मुख्यमंत्री साहेब शंभर टक्के रकमेत वाढ करतील तेव्हा त्याचा जी आर येईल, त्याचा जी आर आला आणि तेव्हा रकमेत वाढ होईल. आता सध्या तरी कुठलीही रकमेत वाढ झाली नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
तसेच मित्रांनो, आता काय बोलले आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मी म्हणजे मुख्यमंत्री साहेब काय बोलले आपण जाणून घेऊया. मी दीड हजार रुपये थांबणार नाही. तुम्ही सरकारचं बळ वाढवलं तर दीड हजाराचे दोन हजार, अडीच हजार, तीन हजार होतील. तीन हजाराचे पुढेही आम्ही जाऊ, कारण हे देणारं सरकार आहे, असे आपले मुख्यमंत्री साहेब बोलले आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.